नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याला आयुष्यात यश मिळतं का नाही, आपण आपल्या आयुष्यातले जे काही चॅलेंजेस आहेत ते कसे आपण आपण ते फेस करतो, कसं त्यातनं बाहेर येतो, हे सगळं आपल्या मानसिकतेवर अवलंबून असतं. म्हणजे आधी आपल्याला विश्वास आहे का नाही आपण हे करू शकतो ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. तुम्हाला मागे पण मी चॅनलवर शेअर केलेलं आहे की हेनरी फोर्ड यांचा फेमस कोट आहे की if you think you can or you can't, either way you are right. म्हणजे दोन्ही परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटलं की करू शकता तेही बरोबर आहे आणि नाही करू शकत असं वाटत असेल तर तेही बरोबर आहे. कारण ही सगळ्या नवीन गोष्टींची सुरुवात तुमच्या आधी या विश्वासाने होते की तुम्ही हे करू शकाल का नाही, कारण तो विश्वास असला तरच आपण पुढे प्रयत्न करतो काहीतरी करायला. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला लोकं पण अशी भेटतात की जे आपल्या आपल्याला वाटत असतं की करू शकतो, पण ते म्हणतात की नाही होऊ शकत, हे अशक्य नाही आहे, तर आपण त्यांचं ऐकायला लागतो आणि त्या आपण प्रयत्न करणं सोडून देतो. सो आज या व्हिडिओमध्ये मी एक अशी छान खरी गोष्ट शेअर करणार आहे की ज्यामुळे तुम्हाला नक्कीच खूप प्रेरणा मिळेल आणि तुम्ही विचार कराल की आपण असं तर नाही ना की काही गोष्टी आपण आपल्या डोक्यात ठेवल्यात की या माझ्याकडनं होणार नाहीत. तर बघा काय आहे ते. तर एक एक फेमस मॅथमॅटिशियन, स्टॅटिस्टिशियन होते, मग त्यांचं नाव आहे जॉर्ज डॅन्झिंग डॅन्टझिग. ते युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कलेमध्ये शिकत होते, मास्टर्स डिग्री करत होते तेव्हा. आणि काय झालं की मास्टर्स डिग्री रात्रीभर अभ्यास वगैरे करायचे, तर सकाळी त्यांच्या ज्या प्रोफेसर स्टॅटिस्टिक्सचं लेक्चर होतं, जर्सी नेमन असं त्यांच्या प्रोफेसरांचं नाव, त्यांचं लेक्चर होतं. हे रात्रभर खूप उशिरापर्यंत अभ्यास केल्यामुळे त्यांची झोप लागली त्यांना सकाळी आणि लवकरच्या लेक्चरला ते वीस मिनिटं उशिरा पोचले लेक्चरला आणि घाईघाईनं जाऊन आपल्या जागेवर बसले आणि बोर्डवर प्रॉब दोन प्रॉब्लेम लिहिलेले होते प्रोफेसरांनी. तर ह्यांनी ते घाईघाईने उतरून घेतले की आता होमवर्क आहे दिलेला आहे प्रोफेसरांनी, तो करायचा आहे म्हणून. आणि झालं ते लेक्चर आणि मग नंतर हे होमवर्क द्यायचं आहे म्हणून त्या दोन प्रॉब्लेमवर त्यांनी काम करायला सुरू केलं आणि इतकं त्याच्यावर काम केलं, लायब्ररीत गेले, खूप रिसर्च केला, खूप तास त्या दोन प्रॉब्लेमवर काम केलं. आणि तरी त्यांना वाटत होतं की हे प्रॉब्लेम थोडे अवघड वाटत आहेत, नेहमीच प्रोफेसर देतात त्यापेक्षा अवघड आहेत, पण नाही म्हटलं होमवर्क आहे तर करायलाच पाहिजे म्हणून त्यांनी अगदी अक्षरशः दिवस रात्र एक करून ते दोन्ही प्रॉब्लेम सोडवले. आणि मग ते गेले आणि प्रोफेसरांच्या डेस्कवर त्यांनी आपलं सोल्युशन ठेवलं, सबमिट केला होमवर्क म्हणून. आणि मग काही दिवसांनी सकाळी सहा वाजता ते प्रोफेसरांच्या घरी दार ठोठवत आले. त्या काळात फोन वगैरे नव्हते. आणि ते लगेच आले आणि म्हणले की मी तुझे जे तू पेपर सबमिट केले ते त्याच्या पुढे मी माझं हे लिहिलेलं आहे, तू एकदा चेक कर, म्हणजे मग मला पब्लिश करायला ते पाठवायचं आहे. तर ह्याला काही कळेना जॉर्जला की काय कशाबद्दल बोलताय, हे काय म्हणतायत, काय कुठला पेपर वगैरे. मग ते म्हटले की नाही, तू माझ्या डेस्कवर ते तुझे पेपर ठेवले होते ना त्याच्याबद्दल बोलतोय.
मग ते म्हटले तो तर होमवर्क होता, पब्लिश करायचं काय? तर ते म्हटले की नाही, अरे तो होमवर्क नव्हता काही, ते दोन असे प्रॉब्लेम होते की जे आजपर्यंत स्टॅटिस्टिक्समधले कोणीही सोडवलेले नाही आहेत. मोठे मोठे शास्त्रज्ञ अगदी आईन्स्टाईनपासून त्या दोन प्रॉब्लेमसाठी कष्ट करत आहेत, कुणालाही त्याचं सोल्युशन सापडलेलं नाही आहे आणि तू ते दोन्ही प्रॉब्लेम सोडवलेले आहेस असं. मग त्याला इतकं आश्चर्य वाटतं की तो वीस मिनिटं उशिरा गेल्यामुळे त्याला कळलेलं नसतं की ते प्रॉब्लेम असे लिहिलेले आहेत की जे कोणी सोडवलेले नाही आहेत. त्याच्या दृष्टीने त्यांनी होमवर्क आहे, सोडवायचाच आहे ह्या विचाराने ते सोडवलेले असतात. मग म्हणतं की मला जर आधी कळलं असतं की हे असे प्रॉब्लेम आहे तर मी प्रयत्न नसता केला, पण मला माहितीच नव्हतं आणि करायचंच आहे हे एकदा मनात ठरवल्यावर मी त्याला खूप म्हणजे वेळ लागला, असं वाटलं की जास्तच अवघड आहे त्यावेळेला, पण मी एकदा ठरवलं होतं की करायला द्यायचंच आहे तर माझ्याकडनं ते सोड मी सोडू शकलो ते असं. सो आणि मग नंतर सुद्धा असं झालं की त्यांना थिसिसचा विषय सापडत नव्हता. मग ते म्हणले की काय करू थिसिस वगैरे. मग ते प्रोफेसर म्हणले तू इतके दोन प्रॉब्लेम सोडवले जे कोणाला सुटले नाही आहेत, तू ते दोन्ही प्रॉब्लेम्स एकमेकांना हे जोडून बाइंड कर आणि तोच तुझा थिसिस आहे असं. आणि तर पुढे म्हणजे त्या मॅथ्स आणि हे स्टॅटिस्टिक्समध्ये त्यांनी खूप कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. सो ही अशी एक छान खरा किस्सा आहे की म्हणजे माहिती नाही, आधीच माहिती असतं ना की हे नाही सुटत तर मग त्यांनी प्रयत्नही केला नसता. आपण एकदा ठरवलं की ह्यातनं मला बाहेर पडायचं आहे किंवा आता ह्यांनी कसं सोडवायचेच आहे ही गोष्ट आणि आपण करू शकतो, तर मग बघा की कसं जे प्रॉब्लेम कुणालाही सुटले नाही आहेत मोठ्या मोठ्या लोकांना, ते देखील एक स्टुडंट सोडवू शकतो. सो ह्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे, हा विश्वास असणे की आपण हे करू शकतो किंवा या विश्वासाने प्रयत्न करणे की आपण हे करू शकतो. सो हे आता आपल्याला काही स्टॅटिस्टिक्स आणि मॅथ्सचा प्रॉब्लेम सोडवायचे नसले तरी आपल्या आयुष्यात कितीतरी गोष्टी येत असतात आणि आपल्याला काही बऱ्याच गोष्टी करायच्या असतात आपल्या फील्डमध्ये, पण आपण विचार करतो की मला जमेल का नाही, माझ्यात ती क्षमता आहे का नाही, मला कोणी केलेलं नाही आहे आधी तर मग कसं होईल, असे जे विचार असतात ते एकदा बाजूला काढले ना की आपण नक्की आपल्याला जे काही साध्य करायचं आहे ते कष्ट करून मन लावून कर केलं तर ते नक्की साध्य होतं. सो ह्याचं एक छान हे उदाहरण आहे. हल्ली तर तरुण पिढी खूप निगेटिव्हिटीमध्ये असते त्यांना आणि कोणी लगेच इतर एकमेकांना पण ती निगेटिव्हिटी पसरवली जाते की कोणीच केलं नाही आहे, कसं होईल शक्य असं वाटत राहतं. सो हे एक खूप आशादायी गोष्ट आहे की जी आपण लक्षात ठेवली तर आपल्याला ह्याचा रोजच्या आयुष्यात रोजचे प्रॉब्लेम सोडवताना खूप मदत होऊ शकते, आत्मविश्वास वाढू शकतो. आय कान्ट, I won't आणि आय कॅनचा असे ते व्हिडिओ केलेले आहेत चॅनलवर, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हे हे हा जो माइंडसेट असतो ते तो फार गरजेचा असतो कुठलाही नवीन आपण काही चॅलेंज आपण आयुष्यात जेव्हा घेतो तेव्हा की आपण करू शकतो, हा तर ही पहिली सुरुवात आहे कुठल्याही यशाची. सो आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.